टाउन प्लाननुसार रस्ता खुला करावा या मागणीसाठी विजय जाधव यांचे सुरू असलेले उपोषण तहसीलदार महेश सावंत यांनी दिलेल्या आश्वासनानंतर विजय जाधव यांनी उपोषण स्थगित केले आहे. कोपरगाव शहरातील जुना टाकळी रोड नाका येथील एमडीआर नव्याण्णव क्रमांकाचा रस्ता अतिक्रमण मुक्त करून दर्जेदार रस्ता न केल्यास बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते विजय सुधाकर जाधव यांनी दिला होता. याबाबत दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोपरगाव यांना लेखी निवेदन दिले होते. वेळोवेळी जिल्हाधिकारी अहिल्यानगर तसेच जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग, नगररचना विभाग व प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी करून देखील अद्यापपर्यंत कुठलेही दखल संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतली नसल्याने अखेर सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीपासून कोपरगाव तहसील कार्यालयसमोर आमरण उपोषण सुरू केले होते. आज बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार महेश सावंत यांनी भेट घेत चर्चा करत जुना टाकळी रोड नाका येथील एमडीआर नव्याण्णव क्रमांकाचा रस्ता संदर्भात मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समितीचे बीडीओ यांची एकत्रित बैठक घेऊ असे आश्वासन तहसीलदार महेश सावंत यांनी दिले. त्यावर उपोषणकर्ते विजय जाधव यांनी उपोषण स्थगित केले आहे. यावेळी ॲडव्होकेट योगेश खालकर, विनय भगत, तुषार विध्वंस, डॉक्टर आढाव आदी उपस्थित होते.
त्यांचं जे उपोषणाचा विषय होता त्याच्या अनुषंगानं नगरपालिका मुख्याधिकारी तसेच पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे आणि त्याची बैठक ठेवून एक अ, पुढच्या तीन चार दिवसात, दोन दिवस आता दुखवटा आहे, त्यानंतर बैठक ठेवून त्या बैठकीमध्ये जो काय त्यांचा विषय आहे समक्ष त्यांच्या चर्चा करण्याचं ठरलेलं आहे.
तर वारंवार अनेक वेळा पत्रव्यवहार त्यांनी देखील केला, मात्र प्रशासनाकडून कोणतेही पावले उचलण्यात आले नाही.
नाही, त्यामुळंच ना त्यामुळंच हे उपोषणाला बसले होते. तर त्या अनुषंगाने आपण नगरपालिकेला मी सी ओ साहेबांशी बोललो, त्यांचं संदर्भात आला की ती हँडओव्हर झालेला आहे पी डब्ल्यू डीला, परंतु पी डब्ल्यू डीकडचं काय म्हणणं आहे ते शिंदे साहेब आज इथं नसल्यामुळं, रजेवर असल्यामुळं काही म्हणणं कळू शकलं नाही. तर आपण समक्ष बैठक लावून जाधव साहेब पण त्या ठिकाणी असतील, नगरपालिका सी ओ आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी, या सर्वांच्या समक्ष जो विषय आहे तो चर्चेला जाईल, त्याप्रमाणे योग्य तो मार्ग काढला जाईल.
एम डी आर नव्याण्णवचं जुना टाकळी रोडचं उपोषणासाठी बसलेलो होतो. तर साहेबांनी तीन चार दिवसाचा अवधी मागितलेला आहे. त्यामुळे आता अशी घटना दुखवटा जाहीर केल्यामुळे तीन चार दिवसात बैठक लावणार आहे साहेब ती. अं, सार्वजनिक बांधकाम, सी ओ आणि दळवी साहेब पंचायत समितीचे आणि साहेब स्थगित करीत आहेत.
मित्र विजयराव जाधव यांचं आमरण एम डी आर नव्याण्णव साठी आमरण उपोषण चालू उपोषण चालू होतं, पण आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं आज सकाळी अ, दुःखद निधन झालेलं असल्यामुळं हा तीन दिवसाचा शासकीय हे केलं करण्यात दुखावटा जाहीर करण्यात आलेला आहे. तर आम्ही माननीय तहसीलदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आणि विजूभाऊंची जाधव यांचं यांना सांगण्यानुसार म- साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, पी डब्ल्यू डीचे शिंदे साहेब आणि पंचायत समितीचे डबे साहेब आणि अशी यांची संयुक्तरित्या एकत्र बैठक लावून हे सगळ्या या तो या बै एकत्र बैठक लावून या रस्त्याचा मार्ग अ, मार्ग काढणार आहे. त्यामुळं माननीय विजूभाऊ जाधव यांना आम्ही विनंती करून त्यांचं उपोषण आता तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे.